विद्यार्थी मित्रांनो, आपला महाराष्ट्र म्हणजे एक संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रामधील संतांनी सांगितलेलं आहे, चावल्याशिवाय गिळत नाही आणि प्रसंगाशिवाय कळत नाही. अगदी तसंच हे स्कॉलरशिपचा आपला अभ्यासक्रम असतो. बालमित्रांनो, आज या श्रावण सोमवारी आपण सगळेजण संकल्प करूया की जास्तीत जास्त आपण प्रश्न सोडवायचे, जास्तीत जास्त वेळ स्वयं अध्ययन करायचं. तर उघडा तुमचं 5वी स्कॉलरशिपचं पुस्तक आणि पहा 12वं प्रकरण गणितामधलं पदावली व अक्षरांचा वापर, स्वाध्याय 12.1. आणि हे स्वाध्याय 12.1 सोडवताना एक मंत्र लक्षात ठेवायचा. जसा हा श्रावण सोमवारी मंत्र आहे शंकराचा ओम नमः शिवाय, तसं पदावलीचा मंत्र आहे कंचे भागू बेव. म्हणजेच काय, कंस सोडवायचा, पुन्हा चे म्हणजे गुणाकार, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. कंस सोडवल्यानंतर गुणाकार करायचा आणि गुणाकार झाल्यानंतर गुणाकार आणि भागाकार हे जे दोन क्रिया ज्या क्रमानं आलेत ते सोडवायचं. बेरीज आणि वजाबाकी त्याच्यानंतर ज्या क्रमानं आलेत ते सोडवायचं. कळालं सगळ्यांना? आता हे कळालं तोंडी, पण जोपर्यंत तुम्ही गूळ चाखत नाहीत तोपर्यंत तो गूळ गोड आहे का आंबट आहे का कसा झालाय काय कळणार नाही. साखराची गोडी ही तुम्हाला साखर चाखल्याशिवाय कळणार नाही. तसंच ह्या गणितामध्ये कितीही समजावून सांगितलं, कंचे भागू बेव कंचे भागू बेव, असं असतंय तसं असतंय, काही कळणार नाही जोपर्यंत तुम्ही ह्या प्रकरणावरचे 1000 प्रश्न सोडवत नाहीत तोपर्यंत तुम्हाला हे प्रकरण पक्क होणार नाही. समजलं? मग चला आता सगळेजण तुमचं पुस्तक उघडा आणि त्या पुस्तकामधला पहिला प्रश्न पहा. काय दिले पहिला प्रश्न? 54 भागिले 6 बरोबर त्रिकोण अधिक चौकोन अधिक त्रिकोण. 54 भागिले 6 आणि बरोबर कंसात चौकोन आणि त्रिकोण आणि मधी कोणती संख्या दिली आहे, चिन्ह कोणतं दिलंय, अधिकचं. मग आता पर्यायात म्हणलंय, पर्याय दिले 3 व 7, 7 व 4, 5 व 4 आणि 6 व 4. मग मला सांगा, पहिल्यांदा हे कंस सोडून घ्या. 6, आता एक बरोबरच्या चिन्हाचा अर्थ काय रे? जर समजा असा असेल 9 आणि 9 तर त्याला बरोबरचं चिन्ह असते. जर असं असेल 10 आणि 9 तर 10 मोठे म्हणून असं चिन्ह असेल. आणि जर असं असेल 9 आणि 11 तर 9 लहान आहेत 11पेक्षा असं चिन्ह असेल. मग आता इथं चिन्ह बरोबरच आहे, म्हणजे हे कंस आणि हे कंस यांची किंमत सारखी आहे. मग ह्याच्यात काय दिले भागाकार, मग 6 9 54, म्हणजे इकडे किती आलं 9 बरोबर. मग त्रिकोण चौकोन आणि त्रिकोण यांची बेरीज 9 येते, असा पर्याय किती? पर्याय नंबर 3, 5 व 4. 5 आणि 4 जर यांची बेरीज केली तर काय येते ती 9. झाला का इथं 9 बरोबर 9?
समानता आली का? म्हणून कोणत्या पर्यायामुळे आली? तर पर्याय नंबर 3 मुळे. पुढचा प्रश्न. हा बघा बरं, दुसरं गणित तर अतिशय सोपं आलं की रे बालमित्रांनो. इथं सांगितलंय जिथं जिथं पी दिसल त्या पीच्या बरोबर 3, म्हणजे बरोबर म्हणजे समानता आली. पीच्या जागी 3 घ्यायचं, टीच्या जागी 2च घ्यायचं. मग आता जिथं पी आहे तिथं 3, हे बघा इथं 3, इथं 3, टीच्या जागी इथं 2ला 2, पीच्या जागी 3, टीच्या जागी 2, 2, 2. झालं का? एवढंच घेतलं का? चुकलं ना, चिन्ह पण घ्यावे लागतील ना. वर चिन्ह गुणिले, इथं गुणिले, अधिक गुणिले, पुन्हा इथं गुणिले, अधिक गुणिले. मग आता हे कंचे भागू बेव या नियमाप्रमाणे गुणाकाराची क्रिया अगोदर करायची. गुणाकार कुठं कुठं आहेत? इथं एक गुणाकार, इथं एक गुणाकार, हे एक गुणाकार आणि हे एक गुणाकार. मग 3 त्रिक 9 अधिक 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12 अधिक बे दोन्ही. रेघी कंस तुम्हाला मारणं आवश्यक आहे. जे गुणाकार असते ना त्याच्या खाली असा रेघी कंस तुम्ही केलात तर तुम्हाला क्रिया करायला सोपं जाते. एक गणित तुम्हाला डबल करायची गरज पडणार नाही, हे लक्षात ठेवा रेघी कंसामुळं. आणि नाहीतर बऱ्याच वेळेला तुम्ही करताल मेहनतीनं सगळं करायचं आणि पुन्हा कळालं अरे उत्तर चुकलं, पुन्हा डबल करा, तसं नको. म्हणून रेघी कंस मारा. आणि मग आता बघा 9 आणि 12 किती झाले? 21 अधिक 4 किती झाले? पर्याय नंबर किती मग? पर्याय नंबर 2. समजलं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न बघा बरं बालमित्रांनो. आता कितवा प्रश्न? तिसरा प्रश्न. काय म्हणले तिसऱ्या प्रश्नात? पुढीलपैकी कोणती समानता सत्य आहे? प्रश्न समजला? मग आता सत्य आहे म्हणजे काय रे? बरोबर, समानता यायला पाहिजे. 18 आणि 4 किती आले इकडं? 22, बरोबर. आता 4 ना 88ला भागा, म्हणजे 88 वर 4 खाली, 4 1 4, 4 2 8, 4 2 8 22. अरे <laughs> पहिलाच पर्याय बरोबर आहे, म्हणून याचं उत्तर कोणतं? समानता सत्य आहे तर पर्याय नंबर 1. तरी आपल्याला सराव करायचा आहे म्हणून पुढचं सोडून बघा. एके एके एकी, एकवी दोन्ही 42, 21 त्रिक किती? 63. आणि 6 9 किती? 54. ही समानता आहे का? नाही, म्हणजे ही फुली. इकडं 22 भागिले 2 म्हणजे बघा 22 भागिले 2, बे एक बे बे एक बे बे एक बे 11 आलं. इकडं 11, 9 आणि 3 12. ही समानता आहे का? नाही. त्याच्यानंतर इकडं 25 मधून 7 गेले किती उरले? 18, बरोबर. 19 आणि 8 किती? 27. ही समानता आहे का? नाही. म्हणून इथं असमानता, इथं असमानता, इथं असमानता, इथं समानता आली. म्हणून या तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर किती बाळांनो? साई बाबा सबका मालिक एक है.
हा पहा बरं चौथा प्रश्न. अरे पुढील पैकी चुकीची पदावली कोणती हे विचारलंय. म्हणजे ह्याच्यात 4 पैकी 3 कसे आहेत रे? बरोबर, आणि एक चुकीचं आहे. मग कसं ओळखायचं? क्रिया करायची फटाफट. 7 8 56, 56 भागिले 4 बरोबर 14. मग आता 56ला 4 न भागायचं म्हणजे बघा 56 भागिले 4, 4 1 4, इथं 4 1 4, 1 उरला, 4 चौक 16, 14 आले. 14 बरोबर 14. अरे ही तर समानता आहे ना, डावी बाजू उजवी बाजू समान झाली. इकडं बघा आता पुढं 27 भागिले 3 म्हणजे किती येईल बघा, 27ला 3 न भागायचं, 3 1 3, 3 9 27, 9, 9 गुणिले 3. रेघी कंस महत्वाचा आहे बरं का बाळांनो. हे बघा ह्या दोघाचा गुणाकार केला इतका आला, ह्या दोघाचा इथं आला, तसंच ह्या दोघाची क्रिया केली एवढी आली. आता ह्या दोघाची 9ला 9 तिकडे जशाल तसं लिहायचं, 9 त्रिक 27, 27 बरोबर 9. सापडलं. ही समानता यायली आहे का? नाही, असमानता आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2 आहे. तरी पण पुढचं क्रिया करू. 18 मधून 13 गेले, उरतात किती? तर 5. 5 अधिक 5 बरोबर 10. 5 आणि 5 किती? 10. 10 बरोबर 10 आलं की रे इथं समानता. इकडं पण बघा 16 आणि 5 किती? 21 वजा 12 बरोबर 9 म्हणले. मग 21 मधून 12 गेले, उरले किती? 9. आलं की रे इथं पण समानता. म्हणून असमान कुठं आहे? पर्याय नंबर 2. गणित फार महत्वाचे आहेत आणि कुणी असं समजू नका हे गणित फक्त 5वीसाठी महत्वाचे आहेत, 10वीपर्यंत महत्वाचे आहेत रे. हे बालमित्रांनो, हे सगळे प्रश्न खरंच फार महत्वाचे आहेत बरं का, नीट लक्ष द्या. पाचव्या प्रश्नात काय म्हणलेलं आहे तर गटात न बसणारा पर्याय शोधा. गटात न बसणारा म्हणजे सगळ्या गटाचं तर उत्तर काढावं लागल. मग रेघी कंस हे फार महत्वाचं आहे. रेघी कंस बघा, हे पहिल्यांदा गुणाकार 7 7 49, 49 भागिले 7 पुन्हा गुणिले 5 बरोबर 35. पुन्हा रेघी कंस 49 भागिले 7 केलं, 49ला 7 न भागला तर 7 1 7, 7 3 7 49, ह्याचा भागाकार 7 आला, 7 गुणिले 5 बरोबर 35. लिहून घ्या. आता इथं सुद्धा 7 गुणिले 5 म्हणजे 7 5 35 आलं, म्हणजे इथं 35 बरोबर 35 आलं. हे कळालं सगळ्यांना. पुढं इथं पण तेच आहे दुसऱ्या ह्याच्यात, वजाबाकी अगोदर आहे, अगोदर वजाबाकी करा. 12तून 3 गेले, उरले किती? 9 वजा 5 अधिक 10 बरोबर 14. 9 मधून 5 गेले, उरले किती? 4 अधिक 10 बरोबर 14. नेहमी बरोबर जे असते ना चिन्ह, त्या बरोबरच्या इकडं जी असती ती उजवी बाजू आणि इकडं जी असती ती डावी बाजू. मग उजव्या बाजूला 14 तर फिक्स आहेत, पण डाव्या बाजूची क्रिया करायला होतो आपण रेघी कंस. आता हे 10 आणि 4 किती? 14 बरोबर 14. हे आलं का रे सगळ्यांना?
त्याच्यानंतर इकडं बघा पुढं तिसरं, 5 गुणिले 3 रेगी कंस, 5 त्रिक 15, 15 अधिक 4 गुणिले 2 बरोबर 70. आता इथं बेरीज आहे, बेरीज नाही करायची, गुणाकार. 4 दुनी 8 आहे हे, म्हणजे 15 अधिक 8 बरोबर 70. अरे 15 आणि 8 70 येऊ शकत नाही, म्हणून ह्याचं उत्तर गटात न बसणारा किती आहे? पर्याय नंबर 3. तरी पर्याय नंबर 4 करून बघा. 10तून 2 गेले 8. थांबा थांबा, चुकलं. आधी काय करावं लागल? गुणाकार. हे बघा रेगी कंस म्हणून मारायचा, म्हणजे 10 वजा 3 दोन्ही 6 अधिक 5 बरोबर 9. 10तून 6 गेले रेगी कंस, 4 अधिक 5 बरोबर 9, 5 आणि 4 9 बरोबर 9. हे आलं सगळ्यांना कळालं, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? वाह, व्हेरी गुड. बघा आता पुढचा प्रश्न किती नंबर? 6वा. पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे? हे बघा रे, हे सगळे प्रश्न परीक्षेत आले ता. चौथा, पाचवा, सहावा हे सगळे परीक्षेतले प्रश्न आहेत बाळांनो. मग आता कोणत्या पदावलीची किंमत सगळ्यात जास्त आहे? करा क्रिया. मग काय करायचं? रेघी कंस, 3 त्रिक 9, 10तून 9 गेले 1 उरलं, 10 त्रिक 30 अधिक 3 तिथं 33 आलं, इथं 1 इथं 33. पुन्हा कंस सोडवायच्या आधी मग 3 आणि 3 किती झाले? 6. म्हणजे 10 गुणिले 6 बरोबर इथं झाले 60 आणि इथं 3 त्रिक 9 अधिक 10 इथं झाले 19. मग तुम्हीच सांगा कोणाची किंमत जास्त आहे? पर्याय नंबर 3 ची किंमत आली 60, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आलं? हा 10 प्लस आहे. मला हेच बघायचं होतं की कुणाचं लक्ष आहे. काही जण फक्त पुस्तकाच्या पाठीमागं बघायलेत आणि पुस्तकाच्या पाठीमागं बघून उत्तरं द्यायलेत. इथं गुणिले चिन्ह नाही आहे. जर ऐका, जर इथं गुणिले चिन्ह असतं तर मग मात्र बरोबर होतं, पण प्रश्नात काय दिलंय? इथं गुणिले नाही आहे, इथं काय आहे? अधिक. इथं अधिक आहे, इथं अधिक आहे. क्रिया सगळ्या बरोबर आहेत, फक्त चिन्ह हे फळ्यावरचं बरोबर होतं. हां, आता इथं 3 त्रिक 9 आणि तिथं 10 अधिक आहे का? हां, 10 वजा 3 त्रिक 9, मग 10तून 9 गेले उरले किती? 1. आणि इकडं 10 त्रिक 30 अधिक 3, म्हणजे आता ह्याचं पर्याय नंबर किती आलं? मग पर्याय नंबर किती आलं? हां, आता समजलं सगळ्यांना. म्हणजे ही जे पदावली प्रकरण आहे हे फार महत्वाचं आहे, ह्याच्यावरून कळालं सगळ्यांना. हां, बालमित्रांनो, सातवा प्रश्न तर फार मजेदार आहे रे. कोणत्याही संख्येला एक न भागले असता येणारा भागाकार त्या संख्ये एवढा असतो. हा गुणधर्म अक्षरांचा वापर करून कसा लिहाल? आता पर्याय नंबर 1 बघा. कोणत्याही संख्येला म्हणजे यनला, यन म्हणजे काय, कोणतीही संख्या, कोणत्याही संख्येला जर कोणत्याही संख्येनं भागलं, कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येनं भागलं तर एक येतंय. हे नाही आहे आपल्याला सांगितलेलं. आपल्याला काय सांगितलंय? कोणत्याही संख्येला एक न भागलं. मग कोणत्याही संख्येला एक न भागलं म्हणजे इथं कोणत्याही संख्येला हे कशानं भागलं? एन, म्हणून पहिला पर्याय येणारच नाही. इथं एकला एक न भागल्यावर कोणती संख्या यायली, हे पण येणार नाही. तर पहिल्यांदा कोणतीही संख्या ही कोणत्याही संख्येला एक न भागला, हे बरोबर आहे. कोणत्याही संख्येला एक न भागला, हां म्हणजे 2 आणि 3 पैकी येऊ शकते कोणतं तरी. आता पुढं काय म्हणलंय? कोणत्याही संख्येला एकने भागल्या असता येणारा भागाकार हा त्या संख्ये एवढा असतो. कोणत्याही संख्येला एक न भागलं तर येणारा भागाकार हे त्या कोणत्याही संख्ये एवढा असतो. इथं दिलं एक म्हणजे हे चुकलं, म्हणून अचूक उत्तर काय? कोणत्याही संख्येला एक न भागलं तर भागाकार हे त्या संख्ये एवढा असतो, हे बरोबर आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? 3. पुढचा प्रश्न बालमित्रांनो, आता पहा आठवा प्रश्न. आठव्या प्रश्नातनं तुम्हाला क्रिया करून बघाव्या लागतात बरं. पुढे दिलेल्या पदावलीत चौकटीत क्रमाने कोणती चिन्हे येतील, बरोबर आहे. मग आता कसं आहे रे हे, तर आपल्याला काय करायचं आहे, हे चौकट दिली आहे, ह्या चौकटीत ते चिन्ह ठेवायचे. मग आपण काय करू, अशा प्रश्नाची सुरुवात पर्याय 4 पासून करू. इथं भागिले, इथं भागिले द्या, नंतर अधिक, नंतर गुणिले आणि नंतर वजा. आता ह्या दोघाची क्रिया आधी करा. 6ला 2 न भागलं, 6ला 2 न भागलं तर बे 1 बे 2 4 बे त्रिक 6, इथं 3 आलं. नंतर गुणिले, हे अधिकला अधिक लिहा, 10 पाची हे 50 आलं, नंतर वजा 5 आहे. मग आता 50 आणि 3 53, आणि 53 मधून 5 गेले, उरले किती रे? 48 आलं. अरे आलं की रे हे, <laughs> कशामुळे आलं? पर्याय नंबर 4 मधले आपण चिन्ह मांडले त्याच्यामुळे आलं. आणि जर आलं नसतं तर पुन्हा दुसऱ्या पर्यायातलं चिन्ह मांडून काटाकाटी करावी लागली असती, आकडेमोड करावी लागली असती. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4. अरे वा, नववही गणित तसंच आहे आणि विशेष आठवं आणि नववं गणित दोन्ही परीक्षेत आलेले आहेत बरं का. मग आता ह्या बॉक्समध्ये पर्याय नंबरचे कोणत्याही एकाचे चिन्ह ठेवून बघू आपण. 2 नंबरचे चिन्ह, इथं भागाकार, पुन्हा अधिक, पुन्हा वजा आणि पुन्हा बरोबर.
सहसा शेवटी बरोबरच असते, म्हणून पर्याय 1 आपण घेतला नाही, कारण शेवटी बरोबर नाही. पर्याय 2 घेऊन बघितला अंदाजे. मग आता रेघी कंस मारायचा. हे बघा, इथं रेघी कंस आहे, इथं बेरीज आहे, इथं वजाबाकी, जशाल तसं. 48ला 6नं भागलं, 6 1 6, 6 6 36, 6 7 42, 6 8 48, 8 आलं. मग 8 अधिक 2 वजा 5 बरोबर 5. 8 आणि 2 किती आले? 10. 10 वजा 5 बरोबर 5. 10 मधून 5 गेले, इथं 5 बरोबर 5 आलं की रे समानता. मग समानता कशामुळे आली? 5 बरोबर 5, डावी बाजू उजवी बाजू समान कशामुळे झाली? पर्याय नंबर 2 मुळं. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आहे? 2. कळालं? Very good. बघा, 10वा प्रश्न फार सोपा आहे. बी गुणिले 1/8 बरोबर 8, तर बी बरोबर किती? आबा बाबा बाबा, फारच सोपा प्रश्न आहे. तर आता बी गुणिले 1/8, छेद 8 म्हणजे भागाकार, खाली काय असते तो अंक भागाकारात असतो. मग बरोबरच्या इकडं जर भागाकार असेल तर तिकडं जाऊन काय होतो? गुणाकार. बरोबरच्या इकडं बेरीज असेल तर तिकडं जाऊन काय होते? वजाबाकी. बरोबरच्या इकडं वजाबाकी असेल तर तिकडं जाऊन काय होते? बेरीज. इकडं गुणाकार असेल तर इकडं भागाकार, इकडं बेरीज असेल तर इकडं वजाबाकी, इकडं जर भागाकार असेल तर तिकडं जाऊन गुणाकार. म्हणून हे 8 इकडं गुणाकारात होते, म्हणजे खाली भागाकारात होते, तिकडं जाऊन गुणाकारात, म्हणजे इथं उरलं नुसतंच बी. बी बरोबर 8 गुणिले 8, आठी आठी किती आलं? 56, आठी आठी 64. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? 3. लक्षात घ्या मुलांनो, घाईमध्ये एखाद्या वेळेस चूक होते आणि असंच परीक्षेत होऊ शकतंय, म्हणून सगळेजण छानपैकी अभ्यास करा. आजचा भाग शिकवलेला सगळ्यांना समजला, लक्षात आला? Very good. तुम्ही छान अभ्यास केलात, ऐकलात, त्याबद्दल thank you.